barshi Solapur रोडवर वैरागजवळील घटना. एसटी बस व दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी barshi सोलापूर रोडवर वैरागजवळ एसटी बस व दुचाकीचा समोरासमोर अपघात झाल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. हा अपघात संध्याकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडला असून दुचाकीस्वाराचे नाव रणजित महादेव पाटील, वय 32, राहणार धामणगाव, तालुका बार्शी असे असल्याचे समजते. या ठिकाणी असणारे वळण आणि नवीन झालेला रस्ता यामुळे अपघातांची मालिका वारंवार सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अपघातातील विनाथांबा बस सोलापूरहून बार्शीकडे जात होती. बस क्रमांक MH 14 BT 4710 सोलापूरहून बार्शीकडे येताना वैरागजवळील गाव ओढ्याच्या जवळ आली होती, तर दुचाकीस्वार वैरागहून धामणगावकडे चालला होता. यावेळी दुचाकी आणि बसचा जोरदार अपघात झाला. सदर अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे, अशी प्राथमिक माहिती प्रथमदर्शी नागरिकांनी दिली आहे. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव साहेब व त्यांच्या टीमने तत्काळ भेट देऊन मयत झालेले इसमाचे प्रेत शवविच्छेदनासाठी बार्शी ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे. तसेच वैरागमध्ये गतिरोधक करणे गरजेचे आहे. नवीन झालेल्या बार्शी सोलापूर रोडवर धाराशिव चौक ते मोहोळ चौकपर्यंत एकही गतिरोधक नाही, म्हणून तेथे वारंवार अपघात होत आहेत. तसेच bank of Maharashtra, Sanjaynagar, Indiranagar, MECB कार्यालय या परिसरात रोडवर भरधाव वाहनामुळे वारंवार अपघात होऊन अनेक इसमांचे मृत्यू झाले आहेत. त्यासाठी नागरिकांनी वारंवार गतिरोधक करण्याची मागणी केली आहे, परंतु प्रशासनाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याने नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे.